कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शिवारातील दगडाच्या खाणीत साठलेल्या आई सोबत मेंढ्या धुण्यासाठी भाऊ बहिणींचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र एकच खळबळ व्यक्त होत आहे सार्थक गणपत बडे वय एकोणावीस व सुरेखा गणपत बडे वय अठरा अशा मयत झालेल्या सख्ख्या भाऊ बहिणींचे नावे आहेत मिळालेल्या माहितीनुसार कोपरगाव तालुक्यातील डाऊज खुर्द येथील रहिवासी सार्थक गणपत बडे व सुरेखा गणपत बडे हे सक्के भाऊ बहीण आज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील चांदेकसारे शेवारात असलेल्या दगडाच्या खाणीत साठलेल्या पाण्यात आईसोबत मेंढ्या धुण्यासाठी गेले होते आई धुणे धुवत असताना भाऊ बहीण मेंढ्या धुवत होते सदर मेंढ्या धुत असताना खाण्यातील पाण्यात भाऊ बहीण पडले आईने सदर गोष्ट बघितल्यावर आरडाओरडा करत स्थानिक नागरिकांना बोलवल्या मात्र तोपर्यंत हे दोघे भाऊ बहीण पाण्यात बुडून मयत झाले होते सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्या भाऊ बहिणींचे मृतदेह हो पाण्याबाहेर काढत पंचनामा केला असून अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून सदर मृतदेह हो ग्रामीण रुग्णालयामध्ये शविच्छेदन करण्यासाठी आणण्यात आले असून पुढील तपास पोलीस करत आहे डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेग घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा